नमस्कार, मी अ, संगीता गाळेलकर. अ, आम्ही मॅडम मॅडमाबद्दल दोन शब्द तुम्हाला सांगतो. गेली प पंधरा वर्ष आम्ही मॅडमां जवळ काम करतो, पण अ, आम्हाला अ, आमच्या मुलांना सुद्धा त्यांच्यानी मदत केली.
भरपूर साथ हा मॅडम.
हां, मॅडमांची आमका आमका भरपूरच साथ, म्हणजे अ, मदत करणं, काय करणं वगैरे. आमच्या मा मा- मालकांचे पगार सुद्धा ती बघणार नाही केव्हा असे मॅडम आमचे.
हा, पगार केव्हा जातलो असा नाही, आपल्याकडचेच दितले पैसे
केव्हा का के पगार केव्हा जातलो, आपल्या
आमका कमी नाही देत.
आमका.
आपल्या हातसून काय होता ना, तर आमका ते मदत
आपल्या
हा, आमका आपल्या
करतात.
हातान होता तेवढी
आमची लहान लहान
हातीत जायचं
मदत कर.
मुलं असल्यापासून आमका ते मदत करतात मॅडम आमचे.
फॅक्टरीत काय जरी आलं तरी आम्हाला घेऊन देतात, नाही असं काही बोलत नाही केव्हा.
घेऊन दितात.
बरं, तुम्हाला किती वर्ष झाली मॅडमकडे तुम्ही सगळेजण?
आता पंधरा वर्ष आली आम्हाला सगळ्या सगळ्यांना
पंधरा वर्ष झाली.
अच्छा.
पंधरा वर्ष झाली.
आणि तुम्हाला बरीचशी मदत मॅडम करतात.
हा
बरीचशी
हो, भरपूर मदत हो.
मॅडम.
मदत, भरपूर मदत. आणि असं वाटतं का आपल्या घर घरातल्यांपेक्षा सुद्धा आमचे मॅडम आमच्या आप- त्यांच्यापेक्षा सुद्धा आमचे आपले असे वाटतात ते
काही अशा म्हणजे कोणाचा आजरा काय झाला तरी पण
मालक दितले असं नाही, आपल्याकडचेच येत आमका.
आमका. असे असे आमचे मॅडम असत, म्हणजे आमका ते देव
बरं.
आपल्यासाठी खूप हे केलं.
माणूसच असत आमचे मॅडम.
आमचा वेळ पडले तर आम्ही मॅडमकडेच जातो मागा.
हो, आणि प्रत्येकावर वेळ पडली प- प्रत्येकाच्या घरापर्यंत जातात ते.
हा, काय शीक असं
हा.
प्रत्येक हां, प्रत्येकाच्या घरापर्यंत.
तरी ते बघून जातात आमका घरापर्यंत.
आ- इतर आम्ही जर आजारी जर असलो ना फॅक्टरीत, तरी आमका डॉक्टरकडे वगैरे नेना, काय करणं, औषधाचे स्वतः पैसे पैसे सुद्धा घेणत नाही ते.
हा, पैसे वगैरे तेच विचारतले, तुमका काय गरज आहे ती सांग.
अच्छा.
म्हणजे खर्च केलेले पैसे वगैरे सुद्धा घेणार नाही ते आमच्याकडनं, स्वतः पैसे खर्च करतात आमच्यासाठी.
स्वतः पैसे फक्त जावाय ना मॅडम, आमका गरज असा अशी अशी काय ते देतात.
फक्त मॅडम आमका गरज आहे इतक्या बोलला तरी खूप झाला.
हा,
मग
त्याने आम्ही त्यांच्या पाठीशी जाऊ आता.
पाठीशीच असो आम्ही त्यांच्या. आणि तो
मग शेवडे मॅडम तुमच्यासाठी खूप काय करतात.
हा, खूप
आमच्यासाठी देव
खूप काय
काय काय केलं.
माणूसच असत ते, आमच्यासाठी
देव म्हणा. अच्छा.
देव माणूसच आमचा.
देव माणूसच असत.
हां.
आम्ही फक्त इजापासून आमका हे अनुभव भेटलो ना.
हा हा, आता असा कोण आमका माणूस भेटाकच
अच्छा, बरं.
त्यांच्यामुळेच आम्ही बाहेर पडलो, नाही तर आम्ही काय घरातच, आमका असं काय बाहेरचं माहीतच नाही.
नाही आता. म्हणजे मॅडमने म्हटलं ना, आज मी कामा घेणार नाही तर उद्या सुद्धा आमका सुद्धा येण्यासारखं इच्छा होणार नाही कामाची.
बरं.
असे आमचे मॅडम असत.
त्यांच्यानीच सवय केली आमका खंय जावं काय नको या.
हो, काय करू वया, कसं बोलावं, काय करू वया.
खरे जाऊचा असं तरी मॅडम आमका आता पण सहलीक जेवता नाही म्हणान सांगले नाही, पण आमका पहिले आपणच येई आमच्या
हा, नाही म्हणून सांगलेलं नी सहलीक,
पंढरपुराक बी आमका नेऊन आणले.
पण आमका तेंच्यांनी हातीक धरून फिरोवन हाडले न्ही.
म्हणून आणून आली पंढरपूर, अक्कलकोट,
अक्कलकोट
त्यांच्या ह्यानीच
महालक्ष्मी.
सगळा.
आमका दर्शन भेटलं देवाचं.
हो.
असे आमचे मॅडम असत पहिल्यापासूनच आमच्या आमका साथ दिल्यानी. आता आम्ही सुद्धा त्यांका साथ दितलो, ह्याच्या पुढे त्यांका साथ दितलो आम्ही.
हा,
अशी व्यक्ती निवडून येणं
अशी व्यक्ती
हा,
गरजेचं असा, समाजाक
गरजेचा,
गरजेचं असा,
गरज असा,
समाजाक गरज.
समाजाक गरज असा.
समाजाक गरज असा. हा.